नमस्कार. आता शेवटी भूमीने रागिणीचा खरा चेहरा अख्ख्या कुटुंबासमोर आणि जगासमोर आणलेला असतो. आता रागिणीच्या पायाखालची जमीनच सरकलेली असते. काय करावं हे तिला समजत नाही. ती लगेच जाऊन आकाशच्या पायाशी पडते आणि म्हणते, आकाश प्लीज मला माफ कर, माफ कर, खरंच मी खूप मोठी चूक केली आहे. अरे मीच माझ्या भावाचा खून केला, असं मी नको करायला पाहिजे होतं, मी तुला वेडं बनवलं. खरंच आकाश, मी या प्रॉपर्टीसाठी, या पैशासाठी खूप स्वार्थी बनले, खूप लालची बनले, पण प्लीज आता मला माझी चूक समजली आहे, प्लीज आकाश मला माफ कर. तेव्हा आकाशला खूपच राग येतो. आकाश त्याच्या पायाने रागिणीला तिकडे ढकलून देतो. मग रागिणी जाऊन आईच्या म्हणजेच आकाशच्या आजीच्या पायाजवळ जाते आणि म्हणते, आई प्लीज मला माफ कर, खरंच माझं चुकलं. आणि रडत रडत आजीचे पाय धरत असते. आजी तिला उठवते आणि चांगल्याच तिच्या 4-5 कानाखाली देते आणि पोलिसांना म्हणते, घेऊन जा, घेऊन जा हिला आणि हिला चांगली शिक्षा द्या. तेव्हा परत रागिणी भूमीजवळ येते आणि भूमीची नाक घासून माफी मागते आणि म्हणते, भूमी आता तू या सगळ्यातून मला तूच वाचवू शकतेस. खरंच भूमी माझ्यावर विश्वास ठेव, इथून पुढे मी अशा कोणत्याही चुका करणार नाही. अगं नको मला ही प्रॉपर्टी, नको मला ते घर, मला काही नको, मी त्या घरात अशी मोलकरणीसारखी पडून राहीन, पण प्लीज मला असं पोलिसांच्या ताब्यात देऊ नकोस, प्लीज भूमी माझ्यावर विश्वास ठेव. तेव्हा भूमी म्हणते, रागिणी पटवर्धन कोण तुमच्यावर विश्वास ठेवणार हो, कशावरून तुम्ही हे नाटक करत नसाल, एक नंबरची नाटकी बाई आहेस तू. नाही नाही, तुझ्यावर आता विश्वास ठेवणं म्हणजे खूप मोठी चूक होईल आमची, तुझ्यावर आता कोणच विश्वास ठेवणार नाही, कारण आता तुझी पाप करण्याची वेळ संपली आहे, बास आता तुला तुझ्या पापांची शिक्षा मिळणारच, घेऊन जा हिला, असं रागिणी जोरात ओरडून म्हणते. त्यानंतर आता रागिणीला काय करायचं समजत नसतं. माफ करणारे तिघजण, भूमी, आकाश, आजी या तिघांनीही तिला लाथाडलेलं असतं. आता शेवटी रागिणी काहीच करू शकत नाही. पोलीस पुढे येतात आणि रागिणीला घेऊन जातात. तेव्हा रागिणी रागाने म्हणते, कारण तिला कोणीच माफ केलेलं नसतं. जाता जाता रागिणी भूमीला म्हणते, सोडणार नाही मी तुला, याचा बदला घ्यायला मी नक्की येईन. तेव्हा भूमी म्हणते, आधी सूट मग बदला घ्यायला ये, तू आता बाहेर पडूच शकत नाहीस ग, तुला तिथून आता तुझी सुटका होऊच शकत नाही. तेव्हा रागिणी म्हणते, मी सुद्धा बघते ना, मी रागिणी पटवर्धन आहे, मी कशी परत येणार नाही सुटून ना ते बघस तू आता. रागिणीवर आता एवढी वाईट वेळ आली आहे, एवढी वाईट अवस्था झाली तिची, तरीसुद्धा तिचा माज काही उतरला नाही, पण भूमीने तिची चांगलीच मस्ती उतरवलेली आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.